नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शासनाची सौर कृषी पंप योजना शेतकऱ्यांना आता वरदान ठरत असून सातत्याने भेडसावणाऱ्या विजेच्या समस्यावर शेतीला पाणी देण्यासाठी अनेक सौर कृषी पंप बसवलेल्या शेतकऱ्यांना ही योजना खूपच फायदेशीर व उपयुक्त ठरत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रीय किसान विकास मंच प्रदेशाध्यक्ष पत्रकार सुभाष शेटे यांनी संध्या लाईव्हशी बोलताना व्यक्त केलंय. सरकारची मागेल त्याला सौर कृषी पंप योजना शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर ठरत आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग घेत आपल्या शेतीतील विहीर, बोरवेल व सौर कृषी पंप बसवून किमान दिवसभर शेतीला पाणी कसे देता येईल याची सोय केली आहे. शिरूर तालुक्यातील कवठे येमाईचे शेतकरी असलेले पत्रकार देवकी नंद शेटे यांनी देखील आपल्या शेतीतील विहिरीवर कालच सौर कृषी पंप बसवला असून वारंवार खंडित होणाऱ्या विजेमुळे शेतीतील पिकांना विहिरीत पाणी असून ही पाणी देणे त्यांना मुश्किल होत होतं. अनेकदा दिवसा थ्री फेज वीज पुरवठा मिळत नाही, मिळालाच तर तोही कमी दाबाने. अनेकदा तर वारंवार वीज पुरवठा तासन तास बंद राहत असतो. अशा वेळी शेतीला पाणी देणं अवघड होऊन बसतं. आता शेतीत सौर कृषी पंप बसवल्याने ऐन उन्हाळ्यात वीज जरी उपलब्ध नसली तरी किमान सकाळी नऊ ते सायंकाळी सूर्यास्त होईपर्यंत शेतीला सौर कृषी पंपाद्वारे सुरळीत पाणी देता येणार असल्याचं प्राध्यापक शेटे यांनी सांगितलंय. या योजनेत शेतीतील विहीर, बोरवेल व सौर कृषी पंप बसवण्यासाठी ऑनलाईन अर्जाद्वारे संपूर्ण कागदपत्रांसह मागणी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना सरकारने गतिमानतेने सौर कृषी पंप बसवून देत दिलासा देण्याची मागणी युवा क्रांती फाउंडेशन राष्ट्रीय किसान विकास मंच चे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुभाष शेटे व शेतकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक सुभाष शेटे, ज्येष्ठ पत्रकार, कवठे येमाई, तालुका शिरूर. तर मी युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत राष्ट्रीय किसान विकास मंचचा प्रदेशाध्यक्ष देखील आहे. मी एक शेतकरी आहे आणि माझ्या शेतामध्ये काल रात्रीच्या सुमारास आम्ही एक शासनाचं सौर कृषी पंप शेतीला अतिशय फायदेशीर ठरणारी ही जी योजना आहे त्यातनं हा कृषी पंप बसवलेला आहे. तर हा पंप शेतीसाठी उन्हाळ्यात वरदान ठरणारा आहे. या पंपाद्वारे जोपर्यंत सूर्यप्रकाश या सोलर पॅनलवर उपलब्ध होईल तोपर्यंत शेतीला पाणी कंटिन्यू मिळणार आहे. विजे सध्याची विजेची कमतरता, मिळणारा कमी दाबाने पुरवठा आणि सातत्याने विजेचा होणारा लपंडाव यातनं शेतकरी फार त्रस्त होत आहेत. शेतीला पाणी देणं मुश्किल होत आहे. शेतकऱ्यांना मी एकच विनंती करेल की बाबांनो, आपली शेती जर या धकाधकीच्या काळामध्ये आपल्याला शेतीला पाणी देणं उपलब्ध करून घेणं महत्त्वाचं असेल किंवा शेतीला पाणी देणं महत्त्वाचं असेल तर आपण शासनाची ही सोलर पंप योजना आपणही तिचा फायदा घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून या विजेच्या लपंडावाच्या काळामध्ये शेतीला सातत्याने नियमितपणे पाणी देणं शक्य होणार आहे. ज्या सोलर पंप कृषी योजनेसाठी कृषी पंप सोलर योजनेसाठी जी काही अत्यावश्यक कागदपत्रे आहेत, त्याची जी फी आहे ती आपण पूर्ण भरावी. शासन लवकरात लवकर नक्कीच ही यंत्रणा आपल्या शेतामध्ये आणून बसवण्याचं काम करतं. या कामी माझी शेतकऱ्यांना एकच विनंती राहील की शेतकऱ्यांनो, तुम्हीही आपल्या शेतीला वरदान ठरणारी ही सौर शासनाची सौर कृषी पंप योजना आपल्या शेतातील विहिरीवर बसून घ्यावी, आपल्या बोरवर बोरवेल असेल तर बोरवेलवर बसून घ्यावी. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शासनाची ही योजना अतिशय सुंदर आहे, परंतु अर्ज भरल्यानंतर होणारी दिरंगाई किंवा त्यात जाणारा वेळ हा न घालवता शासनाने शासनाने या कामी तात्काळ त्या शेतकऱ्यांना अर्जाची छाननी करून बाकीच्या गोष्टी करून लवकरात लवकर कृषी पंप त्यांच्या शेतामध्ये त्यांच्या बोरवेलवर कसे बसवले जातील याकडे लक्ष देणं नितांत गरजेचं आहे. मी या योजनेबद्दल केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो किंवा महावितरणचे कर्मचारी असोत, अधिकारी असोत, या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अशाच प्रकारची सर्वोत्तम सेवा शेतकऱ्यांना मिळावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.